विराट उर्फ पोपट हुसेनी कांबळे आणि दुर्गा कृष्णा श्रीराम यांना दोन वर्षांकरिता तडीपार करण्यात आले.
विराट उर्फ पोपट हुसेन कांबळे वय पंचवीस वर्ष, राहणार रमाबाई नगर, बुधवारपेठ, सोलापूर याच्या विरुद्ध दोन हजार तेवीस, चोवीस, पंचवीस या कालावधीमध्ये मार्केट यार्ड परिसरात व्यापाऱ्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवून चोऱ्या करणं, शेतकऱ्यांना दमदाटी, मारहाण करून जबरदस्तीने पैसे काढून घेणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं जोडभावी पेठ पोलीस ठाण्याकडून तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. या अनुषंगानं पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी कार्यवाही करून विराट उर्फ पोपट हुसेन कांबळे याला सोलापूर आणि धाराशिव जिल्हा इथून दोन वर्षाकरता तडीपार केलंय. त्याला तडीपार केल्यानंतर पुणे इथं सोडण्यात आलं. दरम्यान दुर्गा कृष्णा श्रीराम वय चाळीस वर्ष, राहणार शिरालिंगनगर, जुने विडी घरकुल याच्या विरुद्ध दोन हजार सोळा, सतरा, दोन हजार एकवीस, तेवीस या कालावधीमध्ये सामान्य नागरिकांना शिवीगाळ, मारहाण आणि दमदाटी करून गंभीर दुखापत करणं, घातक शस्त्राचा वापर करून दहशत निर्माण करणं, जबरदस्तीने पैसे काढून घेणं, घरफोडी, चोरी करणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं त्याच्याविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्याकडून तडीपारीचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त यांना सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी कार्यवाही करून दुर्गा कृष्णा श्रीराम वय चाळीस यास सोलापूर आणि धाराशिव जिल्हा इथून दोन वर्षाकरता तडीपार केलंय. त्याला तडीपार केल्यानंतर बेळगाव इथं सोडण्यात आलं.